Kanya Rashi मे दोन हजार पंचवीसचे मासिक Rashifal तुमच्यासाठी कसे असणार आहे? कन्या राशीबद्दल बोलायचे झाले तर ही Rashi चक्रातील सहावी रास. या राशीचा स्वामी ग्रह हा बुध, त्यामुळेच या राशीचे लोक अत्यंत चिकित्सक मानल्या जातात. या राशीचे लोक खूप प्रेमळ, हळव्या स्वभावाचे, नम्र आणि सभ्य असतात. या राशीचे लोक जर उत्साहित असतील तर या कोणत्याही संकटावर मात करून कोणतेही ध्येय नक्कीच गाठतात. बुध ग्रह या राशीचे स्वामित्व करत असल्याने बुद्धिमत्तेकडे आकर्षित असलेली ही अशी ही रास. ज्ञानाची जिज्ञासा, तीव्र स्मरणशक्ती, चाणक्य बुद्धी, तर्कशुद्धी, विचारसरणी आणि उत्तम बुद्धिमत्ता हे या राशीकडे असतातच. तर अशा या कन्या राशीचे मे दोन हजार पंचवीसचे मासिक Rashifal कसे असणार आहे, चला जाणून घेऊयात. Kanya Rashi या महिन्यात बहुतेक कामे तुमच्या इच्छेनुसार पूर्ण होतील आणि बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेले पैसे देखील मिळू शकतात. तुमच्यात कोणतेही कठीण काम कठोर परिश्रमाने सोडवण्याची क्षमता असेल आणि तुम्ही घरीही पूर्ण सहकार्य कराल. तथापि उत्पन्नासोबत खर्चही वाढतील. तुमच्या योजना सार्वजनिक होऊ देऊ नका, नाहीतर तुमची फसवणूक होऊ शकते. करिअरसाठी हा महिना चांगला आहे. कामाच्या ठिकाणी चांगली व्यवस्था असेल. अनुभवी व्यक्तींकडून योग्य मार्गदर्शन मिळेल. कुटुंब आणि व्यवसायात नातेसंबंधांमध्ये चांगले समन्वय आणि सुसंवाद राहील. परंतु घरगुती व्यवस्थेबाबत जोडीदारासोबत तणाव निर्माण होऊ शकतो. आरोग्याच्या बाबतीत ताणतणाव आणि थकवा आरोग्यावर परिणाम करेल. परंतु ग्रहस्थिती पाहता कन्या राशीला हा महिना चांगला जाणार आहे. तुम्हाला अनेक क्षेत्रात प्रगती साधता येईल. तुमचे वैयक्तिक जीवन चांगले असेल. तुम्हाला व्यावसायिक आणि करिअर जीवनात प्रगतीच्या संधी मिळतील. कामाच्या ठिकाणी नवीन प्रकल्प सुरू करू शकाल. यामुळे उच्च अधिकारी तुमच्या कामाची प्रशंसा करतील. पण नोकरीत कामाचे थोडे दडपण असू शकते, त्यामुळे कामे करतानाही नीट आणि लक्षपूर्वक करावीत. आपल्या सहकाऱ्यांशी मिळून मिसळून वागावे. तुम्हाला एखाद्या नवीन व्यवसाय किंवा काम सुरू करायचे असल्यास योजना बनवू शकता. मे महिना तुम्हाला फायदेशीर ठरू शकतो. कन्या राशीच्या विद्यार्थ्यांना या महिन्यात काही आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. तुमचे अभ्यासात मन लागेल, पण मन एकाग्र नसेल, त्यामुळे तुम्ही स्पर्धा परीक्षा देताना आत्मविश्वास बाळगावा. या महिन्यामध्ये कन्या राशीच्या व्यक्तींची आर्थिक बाजू चांगली राहील. तुम्हाला पूर्वीच्या गुंतवणुकीचे सकारात्मक परिणाम मिळतील. तुम्हाला विविध क्षेत्रातून अचानक धनलाभ होऊ शकतो, त्यामुळे तुमचा धनसंचय वाढेल. तुम्हाला आपल्या मिळकतीत वाढ झालेली दिसून येईल. तुम्हाला आपल्या खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल. गुंतवणुकीसाठी हा काळ अनुकूल ठरेल, ज्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होईल. कन्या राशीच्या व्यक्तीच्या आरोग्यात काही चढ उतार येतील, त्यामुळे तुम्हाला वाहन चालवताना काळजी घ्यावी लागेल. तसेच पचनाशी संबंधित त्रास जाणवतील, त्यामुळे तुम्ही आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी बदला. आपल्या आरोग्याला प्राधान्य द्या. कन्या राशीच्या कुटुंबातील वातावरण चांगले असेल. तुम्हाला रागावर नियंत्रण ठेवावे लागेल. तसेच घरातील समस्यावर चर्चेने उपाय करावेत.
कन्या राशीच्या प्रेमजीवनात अनुकूल परिणाम पाहायला मिळतील. तुम्हाला विवाह करण्यासाठी हा काळ चांगला असेल. तुमच्यातील प्रेम व आपुलकी वाढेल, तसेच वैवाहिक जीवनात समाधान असेल. तुमच्यातील मतभेद दूर होतील. तुमच्या नात्यात गोडवा वाढेल. Kanya Rashi कौटुंबिक दृष्टिकोनातून हा महिना तुमच्या आणि तुमच्या कुटुंबातील नातेसंबंधांमधील नाते अधिक मजबूत करेल. काही बाबींवर मतभेद असू शकतात, परंतु परस्पर समंजसपणाने ते सहजपणे सोडवता येतात. या काळात तुमच्या पालकांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या, कारण ते आजारी पडण्याची शक्यता आहे. कुटुंबातील सर्व सदस्य तुमच्यावर समाधानी असतील आणि कोणाच्याही मनात कोणत्याही चुकीच्या भावना येणार नाहीत. तुम्ही तुमच्या शेजाऱ्यांसोबत काहीतरी नवीन करण्याचा विचार करू शकता, ज्यामुळे समाजात तुमची प्रतिष्ठा देखील वाढेल. गेल्या महिन्यात तुमच्या व्यवसायात सुरू असलेली मंदी या महिन्यात नफ्यात बदलेल. वेगवेगळ्या क्षेत्रांमधून नफा मिळवण्यासाठी तुम्हाला फक्त सतर्क राहण्याची गरज आहे. तसेच खर्च कमी होतील आणि ज्यामुळे जास्त बचत होईल. सरकारी नोकरी करणाऱ्या लोकांना कोणतीही अडचण येणार नाही, परंतु खाजगी नोकरी करणाऱ्यांना या महिन्यात काही समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. परंतु यासोबतच तुम्हाला नवीन क्षेत्रांमधून ऑफर देखील मिळू शकतात, जे तुमचे भविष्य उज्ज्वल बनवण्यास हातभार लागतील. जर तुम्ही सध्या शाळेत असाल तर या महिन्यात तुम्ही तुमच्या भविष्याची तयारी सुरू कराल आणि नवीन गोष्टी शिकण्यावर लक्ष केंद्रित कराल, जे नंतर कॉलेज आणि उच्च शिक्षणात खूप उपयुक्त ठरतील. उच्च शिक्षण घेणाऱ्या लोकांना या महिन्यात थोडी विश्रांती मिळेल आणि ते त्यांच्या बहुतेक वेळ सर्जनशील कामात घालवू शकतील. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनो, निराश होऊ नका, कारण भविष्यात तुमच्यासाठी अनेक सुवर्ण संधी येतील. म्हणून आतापासून स्वतःला तयार करा आणि कठोर परिश्रम करा. विवाहितांना त्यांच्या जोडीदाराचा पूर्ण पाठिंबा मिळेल आणि दोघांचाही एकमेकांवरील विश्वास अधिक दृढ होईल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत भविष्यातील रणनीतीवर देखील चर्चा कराल. लग्नाची वाट पाहणाऱ्या लोकांना त्यांच्या मित्रांकडून लग्नाचा प्रस्ताव मिळू शकतो. या महिन्यात कन्या राशीच्या लोकांनी काही गोष्टी नक्कीच लक्षात ठेवाव्यात. त्यामधील पहिले आहे की शरीर निरोगी ठेवण्यासाठी दररोज योगा करा, ज्यामध्ये प्रामुख्याने दहा मिनिटे ओम मंत्र, दहा मिनिटे ओम मंत्र, दहा मिनिटे कपालभाती आणि दहा मिनिटे अनुलोम विलोम मंत्रांचा जप करणे समाविष्ट आहे. यामुळे तुमचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य पूर्णपणे चांगले राहील. रात्री झोपण्यापूर्वी शांत आणि एकांत ठिकाणी दहा ते वीस मिनिटे ध्यान करा. यातून तुम्हाला दोन फायदे होतात. पहिले, तुम्हाला चांगली झोप येईल आणि दुसरे म्हणजे दुसऱ्या दिवशी तुम्हाला ताजेतवाने वाटेल. ध्यान करताना तुम्ही मध्यम आवाजात शांत संगीत देखील ऐकू शकता.
दर मंगळवारी सकाळी हनुमान चालिसा नक्कीच वाचावी किंवा हनुमान मंदिरात जा. यामुळे तुमच्यावर किंवा तुमच्या कुटुंबावर येणारे कोणतेही संकट दूर होईल आणि नेहमीच आनंद आणि शांती राहील. घराबाहेर असलेल्या गायी आणि कुत्र्यांना दररोज खायला घालावे. तसेच घराच्या छतावर पक्ष्यांसाठी अन्न आणि पाणी ठेवा. ही पृथ्वी जितकी आपली आहे तितकीच त्यांचीही आहे. त्यांना दररोज अन्न दिल्याने आपल्याला पुण्य मिळते आणि ग्रहांचे अशुभ परिणाम दूर होतात. वेळोवेळी तुमच्या सभोवतालच्या गरिबांना योग्य मदत करा आणि भुकेल्यांना जेवण द्या. कुटुंबातील एखादा सदस्य तुमच्या आयुष्यात अनावश्यकपणे हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करेल. अशा परिस्थितीत जर तुम्ही संयम आणि बुद्धिमत्तेने काम केले नाही तर ते तुमचा फायदा घेऊ शकतात. म्हणून याबद्दल आधीच जागरूक राहा. एकंदरीत पाहता कन्या राशीसाठी मे दोन हजार पंचवीसचा हा महिना उत्तम असणार आहे.